श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा केवड व पृथ्वीराज चव्हाण कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय केवड या प्रशालेत राजमाता जिजाऊ यांची 427वी जयंती तसेच स्वामी विवेकानंद यांची 163वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्प अर्पण करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्र मामा चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, मोनिका चव्हाण, संतोष भुसारे, युवराज जगदाळे, कमलाकर साखळे, समाधान खैरे हे उपस्थित होते. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं होतं. वक्तृत्व स्पर्धा व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. प्रशालेतील अनेक मुली राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा करून कार्यक्रमास उपस्थित राहिल्या होत्या. यावेळी विद्यार्थी मनोगतातून त्यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाचा परिचय करून दिला. तसेच या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. मोनिका चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त स्वराज्यासाठी त्यांनी जनआंदोलन उभे केले. जिजाऊंचे जीवनचरित्र अत्यंत प्रेरणादायी असून जिजाऊंनी राजनीती व युद्धकलेचे शिक्षण घेतले होते. महिलांवर होणाऱ्या अन्याय, अत्याचार यावर त्यांनी मुघलांच्या विरुद्ध, आदिलशहा, निजामशहा यांच्या विरुद्ध आवाज उठवला. सती प्रथा विरुद्ध यांनी विरोधी आवाज उठवला. त्यांनी आपले पुत्र शिवाजी राजांना लहानपणापासूनच सुसंस्कार दिले. श्रीरामांच्या, भीमाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या, श्रीरामचंद्राच्या अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. प्रजेला सुखी ठेवण्याचे मंत्र त्यांनी शिवराजांना शिकवले. आपल्या या मातेच्या प्रेरणेने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. आजच्या चालू परिस्थितीत प्रत्येक स्त्रीने ज्या पद्धतीने जिजाऊ मातेने आपल्या मुलांना संस्कार दिले, असे संस्कार आजच्या तरुण पिढीला आपल्या आईने देणे गरजेचे आहे. प्रशालेचे सहशिक्षक युवराज जगदाळे सरांनी आपल्या मनोगतातून स्वामी विवेकानंद यांनी आपल्या भारतीय संस्कृतीला आध्यात्मिक व विचारधारा अशी प्राप्त करून दिली. त्यांना आयुष्य जेमतेम 40 वर्षांचे मिळाले. ते हुशार विद्यार्थी श्रीरामकृष्ण यांचे उत्तम शिष्य होते. संपूर्ण भारताची त्यांनी परिक्रमा केली. एका आध्यात्मिक गुरु म्हणून ते उत्तम जीवन जगले. सर्वधर्म समभाव अशा आपल्या व्याख्यानातून त्यांनी आपली प्रचार करायची सुरुवात केली. त्यांचे आपल्या मातृभूमीवर अपार प्रेम होते. तरुण वर्ग, युवा शक्ती एकवटली तर युवा एक चांगली युवक म्हणून निर्माण होऊ शकतात. ते असे म्हणतात, मातृभूमीवर, मनावर, आपल्या ध्येयावर हे आपले प्रेम असावे. व्यसनापासून आपण मुक्त राहिले पाहिजे. आपल्या जीवनात शिस्त असावी. गुरुजनाबरोबर पालक वर्गावर आपली श्रद्धा असावी. जर सशक्त, उत्साही, श्रद्धावान, राष्ट्रभक्ती, मातृभूमीवर प्रेम असे तरुण जर एकत्र आले तर जगात क्रांती घडवून आणू शकतात, असे त्यांनी सांगितले. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक वर्ग उपस्थित होते.